कोणी एक भुलले नारी,
कोणी एक बोलले नारे,
कोणी एक भुलले नारी,
कोणी एक बोलले नारे.
विकिता गोरस घ्या मने हरी, विकिता गोरस घ्या मने हरी.
विकिता गोरस घ्या मने हरे, विकिता गोरस घ्या मने हरे, विकिता गोरस घ्या मने हरे, विकिता गोरस घ्या मने हरे.
केला डोळा बैसला मनी,
देखिला डोळा बैसला मनी,
केला डोळा बैसला मनी.
देखिला डोळा बैसला मनी.
तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी.
तोची वदने उच्चारी, तोची वदने उच्चारी, तोची वदने उच्चारी, तोची वदने उच्चारी.
आपुलियाचा विसर भोळा,
याचा विसर
आपुलियाचा विसर भोळा,
याचा विसर
गोविंद फळा गोविंद कळा कौतुके.
गोविंद कळा कौतुके, गोविंद कळा कौतुके, गोविंद कळा कौतुके, गोविंद कळा कौतुके.
तुका म्हणे हसे जन,
तुका म्हणे हसे जन,
तुका म्हणे हसे जन,
तुका म्हणे हसे जन.
कान ते ठाई नाही, कान ते ठाई.
नाही कान ते ठाई, नाही कान ते ठाई,
नाही कान ते ठाई,
नाही कान ते ठाई.
देखिला डोळा बैसला म्हणे,
देखिला डोळा बैसला म्हणे,
देखिला डोळा बैसला म्हणे,
देखिला डोळा बैसला म्हणे.
वदने उच्चारी, वदने उच्चारी.
तोची वदने उच्चारी, तोची वदने उच्चारी, तोची वदने उच्चारी, तोची वदने उच्चारी.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
आ आ.
सप्ताह कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे, शुभ कृषी सेवा केंद्र या समोर ज्या गाड्या यांच्या असेल त्यांनी कृपया विनंतीवरून आपापले वाहनं काढून घ्यावं, कारण महाप्रसाद आणण्यासाठी अडचण येणार आहे. आणि मंदिराच्या खालतून पूर्वी बाजूला ज्यांच्या टू व्हीलर फोर व्हीलर असेल त्यांना सर्वांना विनंती आहे की आपले ही वाहनं आपण विनंतीवरून काढण्यात यावं ही विनंती. आजच्या काल्या.
कोणी एक बोलले नारी नारे, कोणी एक बोलले नारे नारे,
कोणी एकी बोलले नारी, आ कोणी एकी बोलले नारी,
कोणी एकी बोलले बोलले नारी, कोणी एकी कोणी एकी बोलले नारी.
आ कोणी एकी बोलले नारी, कोणी एकी बोलले नारी.
विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी म्हणे हरी, विकिला डोळा बैसला हरी, विकिला डोळा बैसला
विकिता गोरस घ्या म्हणे हरी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी हरी हरी, विकिला डोळा बैसला मन, हा विकिला डोळा बैसला मन हा.
तोचे वदन उच्चार तोच तोच तोचे वदनी उच्चारी, तोचे वदनी तोचे वदनी तोची वदनी उच्चारी, तोची वदनी तोचे बदने तोचे बदने तोचे बदने तोचे वदने उच्चारे तोचे वदने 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 उच्चारे तोचे वदने उच्चारे तोचे वदने तोचे वदने तोचे वदने उच्चारे तोचे वदने उच्चारे हो तोचे वदने उच्चारे तो
तुझे वदने उच्चारे, तुझे वदने उच्चारे, तुझे वदने उच्चारे, तुझे वदन आ तुझे वदने उच्चारे, तुझे तुझे वदन तुझे वदने तुझे वदन तुझे वदने उच्चारे, तुझे वदने उच्चारे, तुझे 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 वदने।
हरी विठ्ठला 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 हरी विठ्ठला विठ्ठला. बसलेली मंडळी भजन करा जरा, टाळी वाजवा.
हरी विठ्ठला विठ्ठला.